वळूया पुढील बातमीकडे. Mumbai तील प्रसिद्ध Muchhad Paanwala याला N C B कडून आता समन्स देण्यात आलेला आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये फर्निचरवाला केसमध्ये मुच्छडचं नाव समोर आलं होतं आणि आता Mumbai च्या कॅम्पस कॅम्प्स कॉर्नर इथल्या प्रसिद्ध पानवाला असणारा मुच्छड पानवाल्याला समन्स बजावण्यात आलेला आहे. मागील काही दिवसांपासून ड्रग्ज प्रकरणात मुच्छड पानवालाचं नाव देखील आलं होतं. ब्रिजमान जयस्वार आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. ब्रिजमान, काय अधिक सांगाल? आता मुच्छड पानवालाचं नाव देखील आलेलं आहे. खरं तर केम्स कॉर्नर परिसरामध्ये त्याचं हे पानाचं दुकान देखील आहे आणि अनेक उच्चभ्रू लोक या ठिकाणी खरं तर या पानासाठी येतात आणि आता त्याचंच नाव या N C B च्या यादीत आल्याचं देखील कळत आहे आणि तसं समन्स देखील बजावण्यात आलंय.
नक्कीच नाही. Mumbai मध्ये ड्रग्सचे जे जाळे आहेत ते किती खोलपर्यंत गेलेले आहे ह्याचा प्रत्यय आपल्याला दिसतोय. आता N C B तर्फे एका पानवाला म्हणजे Muchhad Paanwala कॅम्प कॉर्नर इथे त्याचं दुकान आहे तिवारी पानवाला म्हणून, तर त्याला सुद्धा एनसीबीने समन दिलेलं आहे आणि N C B सूत्रांची जी माहिती आहे ती दोनशे किलो गांजा प्रकरणी जो करण सजदानी म्हणजे ब्रिटिश नागरिक जो अटक झालेला आहे N C B कडून, तो म्हणजे तो करण सजदानी ह्या पानवाल्याला सुद्धा ड्रग्ज पुरवत होता अशी माहिती समोर आली आहे. मात्र पानवाला त्या ड्रग्जचा काय करत होता, पुढे तो विकत होता किंवा जे पान वगैरे आहे त्यामध्ये वापरत होता, याची जी चौकशी आहे ती आज N C B करणार आहे. नाही.
बिलकुल, धन्यवाद ब्रिजमान तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय आता मुच्छड पानवाल्याला देखील एनसीबीनं समन्स पाठवलेला आहे. ड्रग्ज प्रकरणात त्याला हे समन्स एनसीबीनं पाठवलेलं आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.